नमस्कार आर व्ही ट्वेंटी टू न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत मुलीचा प्रेम विवाहचा राग मनात धरून पतीकडून पत्नीची निर्गुण हत्या पतीने पत्नीच्या डोक्यात कुक्कर आणि कोयता घालून घेतला जी घरातील आपसातील वाद पराकोटीला गेल्याने संतापाच्या वरात पतीने पत्नीची हत्या केल्याचा प्रकार मंगळवारी दिनांक चार रोजी दुपारी बारा नगर, ते साडे बारा दरम्यान प्रमोद नगर गंगापूर रोड येथे घडला आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सविता शत्रुघ्न गोरे हे आपल्या पती व मुलगा यांच्या सोबत स्वस्तिक इमारत बी विंग चौथ्या मजल्यावर भाडे म्हणून राहत या दाम्पत्यास तीन मुली व एक मुलगा आहे तिन्ही मुलींचे लग्न झाले असून एका मुलीने घरच्यांच्या विरुद्ध लग्न केल्यामुळे त्याबद्दल त्यांच्यात कुरबुर सुरू मंगळवारी सकाळी मुलगा हा कामासाठी बाहेर गेल्यावर पती पत्नी मध्ये अंतर्गत वाद झाल्याच्या जा कारणावर पती शत्रुघ्न गोरे याने आपल्या पत्नीला कोयता कुकरच्या झाकणाने बेदम मारा या माराने डोक्याला जबर मारहाण झाल्याने पत्नी गंभीर जखमी झाल्या होत्या याच दरम्यान त्यांच्या विवाहित मुलगी मुक्तालिके ही घरी आले असता आई जखमी अवस्थेत रक्तबंबाळ पलंगावर पडलेली दिसते आणि तात्काळ या गटात गंगापूर पोलीस स्टेशनला कळवल्या असता वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशील जुंबडे पोलीस निरीक्षक जगवेत सिंग राजपूत यांनी जिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून महिलेस मृत घोषित केले या प्रकरणी पोलिसांनी पंचनामा केला असून गंगापूर पोलीस ठाण्यात मुलगा

टर्फच्या बाजूला अरिहंत हॉस्पिटलजवळ प्रमोदनगर रोड नाशिक ह्या ठिकाणी एक कुटुंब राहायचं त्या कुटुंबामध्ये पन्नास वर्षाचा पती पंचेचाळीस वर्षाची पत्नी त्यांच्या तीन मुली आणि एक मुलगा असा परिवार होता तिन्ही मुलींचे लग्न झालेले आहे तिन्ही मुली आपापल्या ठिकाणी गेलेले आहेत मुलगा आई वडील जण राहायचे आणि त्या त्यामध्ये काही दिवसांपूर्वी त्यांच्या एका मुलीने त्यांच्या इच्छेविरुद्ध विवाह हो केला होता या कारणावरून वाद होते बरेच वेळा त्यांचा वाद व्हायचा पती हा छोटे बिगारीचे आपले कॉन्ट्रॅक्ट घ्यायचा आणि गौंडी काम करायचा स्वतः आणि छोटे मोठे कॉन्ट्रॅक्ट घेऊन तो उदरनिर्वाह करायचा त्यांचा मुलगा आता नुकताच अठरा वर्षाचा झालेला आहे तो जॉब करायचा आणि आज रोजी सकाळी मुलगा जॉबवर गेलेला असताना आणि पती पत्नी दोघंच घरात असताना काही असा वाद झाला असेल अचानक तत्कालीन कारण वेगळं असू शकते कदाचित परंतु अजून निश्चित नाही तर या पतीने त्या पत्नीला कोयता आणि कुकरच्या झाकणाने मारहाण केली आणि त्यात त्या, त्या महिलेचा मृत्यू झालेला आहे असं एक प्राथमिक तपासावरून लक्षात आलं पतीचं ना महिला मयत महिलेचं नाव आहे सविता छत्रपुन गोरे वय वर्ष पंचेचाळीस वर्ष आणि मयत हा आरोपी जो आहे तो छत्रगुण मुरलीधर गोरे याचा आतापर्यंत शोध घेत होतो आता, आता नुकताच आमच्या तपास पथकाला सुगावा लागलेला आहे तरी पुढची कारवाई करीत आहोत तपास मी स्वतः करीत आहे दाखल झालेला आहे कोणाचा गुन्हा दाखल आरोपी अटक सर आरोपी अद्याप अटक झालेला नाही पण लवकरच अटक होईल अशी अपेक्षा आहे